नमस्कार मी हर्षा लाड हा मी पैसा मला हात ना लावायचा उडी मारणार मारणार मी उडी उडी बात नाही मारू में? मी मारू... ना मी उडी मारू मला भेटायचं नाही नाही तुम्ही जर ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना मी उडी मारणार हा मी घरी जाऊन पण विष पिणार हे पैसे घेऊन आले भीक द्यायला उमेश वाघ जॉईंट सीओ मारा ह्या माणसानी गरीब लोकांना नाही थापवायचं सुप्रीम कोर्ट उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोक घर दिल्ली नहीं त्याचा रेट या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे तुम्हाला कुठे रूम पाहिजे या उमेश वाघनी म्हाडामध्ये बँड्रा मध्ये म्हाडाच्या इथे एजंट पाळलेले आहेत कुठे रूम पाहिजे एक लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंत ह्या उमेश वाघ सीए ची पैसे द्यायचे एक रक्कम एजंट करून ठरलेली आहे वीस वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूम साठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः शिवासाहेब शंभरकर साहेबांना मी भेटले त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं मी आंदोलन घेतलं कालपासून तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले हे भीक ही भीक घे उमेश वाट भीक घे घे तुझ्या मला हात लावायचं ना नाही मी वरण उडी मारणार कोण मला मारणार आहे मला कोण मारणार आहे घे चा उमेश वाघ काय पाहिजे तुला सांग तुला पैशांचा हारांचा नोट नोटांचा बंडार उमेश वाघ भीक घे गरीब लोकांच्या टाळूवरच लोणी खा दहा दहा लाख रुपये देतात त्यांना रूम तुमच्या सगळा भ्रष्टाचाराचा भांडाफोड सामूहिक सामूहिक आत्महत्याचा सगळ्या महिला करणार त्या दिवशी तीन तारखेलाच ती सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावर मी थांबवलं त्यांना सांगून नाही पटत आहे घे उमेश वाघ तुला काय पैसे पाहिजेत तुला किती पैसे पाहिजेत घे देते तुला घे मुख्यमंत्री साहेब जर एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही साठवलत नाही थांब थांबवं नाही मुख्यमंत्री साहेब कोणीच थांबवणार नाही कॅमेरा सुप्रीम कोर्टाच सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा काय देशील मला माझा कॅमेरा बंद केला माझे पुरावे माझे पुरावे माझे पुरावे जर मी ठरत नाही माझे पुरावे माझे पुरावे ताजा बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूज लाईक करा शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका